हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहे पूर्ण जेवणाचा ब्लॉग.
हॅलो, हाय, नमस्ते, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. आजचा आपण नवीन व्हिडिओ बनवतोय आणि मी ना आज डाळ बट्ट्या बनवणार आहे. त्याच्यासाठी मी आता डाळ टाकते आणि आम्ही ना डाळीत ना लिंबाचा पाला टाकत राहतो, कारण डाळ त्याला खराब होत नाही, त्याच्यासाठी आम्ही लिंबाचा पाला टाकत राहतो. ए आदू, हाय बोल, हाय. ए डाळ ती तर मी इथं पाणी उकळायला टाकले आणि आता डाळ धुवून टाकते. त्याच्यात काय आदू, काय पाहिजे तुला? ए काय बाबू, डाळ थोडं तेल टाकायचं, जास्त पाणी होत नाही. आणि थोडी हळद. मला ही डाळ आहे ना आदूला खाऊ घालायची राहते, त्याच्यामुळे मी त्याच्यात मीठ पण टाकून घेत राहते. ए क्या कर रहा है तू? आणि इकडे मी ना बट्ट्यासाठी पाणी जायला कसलं झाले बघ. हे बघा, हे आहे माझं कुकर, याला कुठं पकडायलाच काही नाही. आपण डाळ टाकलेली आहे, आता आपण बट्ट्याची तयारी करू. याच्यात आपल्याला ओवा टाकायचा आहे. हा आहे ओवा, हा एकदम छान आहे, निसलेला आहे, तो थोडा क्रश करून टाकायचा. आणि याच्यात आपण हळद पण टाकायची. हळद अजून मीठ टाकायचं आणि खाण्याचा सोडा, मीठ आपण एवढं टाकणार आहे. मीठ छान टाकायचं, मग चव चांगली येते. आपण याच्यात तेल पण टाकून घेणार आहे. तेल आता जेवढं तेल आपण टाकू ना तेवढं बट्ट्या नरम होतात. आता याच्यात ना खाण्याचा सोडा टाकायचा आहे, पण माझा खाण्याचा सोडा कुठे हरवला? 10 रुपयाचा सोडा घेऊन आलेले मी, तो एवढाच टाकावा लागेल, जास्त नाही.
गोळे करायचे मस्त. झाले झाले आपले गोळे. आता इकडं पाणी पण उकळलेलं आहे, हे बघा. ह्या पाण्यात थोडं तेल टाकून घ्यायचं. हे बघा, पाणी पण मस्त छान उकळलेलं आहे. असं खळाखळा उकळी आलेली पाहिजे. मग असे त्याच्यात आपण हे गोळे टाकून द्यायचे. बघा, हे मस्त असे टम फुगून येतं वरती. आता आपली डाळ अँटिक खोलावं. डाळ पण छान शिजलेली आहे. ही बाजूला काढून ठेवून घ्यायचं. त्या ह्या मिरच्या, हा लसूण आणि ह्या थोड्या कोथिंबीरच्या कांड्या या बारीक करून घ्यायच्या.
सानू, वरती पॅक नाही बरं का तो जास्त.
याच्यात आपण आधी पण मीठ टाकलं होतं, आता थोडंच टाकू. याचा हा गोळा घ्यायचा, याला सुरीनं याचे, अर सुरी तुटली, सुरी तुटली. थांबा गं. तू खाल्लं का? एका बट्टीचे असे 6 तुकडे करून घ्यायचे. आणि अशा आपल्या एवढ्या बट्ट्या झालेल्या आहेत. आणि याच्यात आहे ना 4-5 माणसं फुल जेवण करतील एवढ्या ह्या बट्ट्या झालेल्या आहेत. 5 किंवा 6, जास्तीत जास्त 6 माणसं आणि कमीत कमी 5 माणसं याच्यात जेवू शकतात.
या सगळ्यांनी जेवण करायला. आत्ता सगळं काम आवरले. आदू झोपलेला आहे. आम्ही जेवण करते. या सगळ्यांनी जेवण करायला. मस्त डाळ भट्टी. एकटीच आहे मी आज. आदूचे पप्पा काही आले नाही जेवायला.